नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये MAHA TET स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रावरती मागील वर्षी विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत आणि पूर्णपणे हा व्हिडिओ बालमानसशास्त्रावरती स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. यामध्ये आपण भाग 1 आणि भाग 2 म्हणजे पेपर 1 आणि 2 साठी महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबत आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील, त्यांना जाऊन आपण जॉईन करायचं आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज असेच व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, धारणेचे मापन करताना खालीलपैकी कोणती पद्धती वापरली जात नाही? शेवटचा प्रश्न किंवा शेवटचं वाक्य शब्द जो आहे त्यावरून पूर्ण प्रश्न चेंज होतो. धारणेचे मापन करताना कोणती पद्धती वापरली जात नाही? तर यामध्ये उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर पठन पद्धती जी आहे ही धारणेचं मापन करताना वापरली जात नाही. यामध्ये प्रत्यावाहन, प्रत्याभिज्ञान आणि पुनर्अध्ययन या पद्धती वापरल्या जातात. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, एलिझाबेथ हर्लॉक यांनी विकासाची संकल्पना मांडताना कोणत्या गोष्टीवर भर दिला आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला 3 वेळा विचारण्यात आला होता. एलिझा हर्लॉक यांनी विकासाची जी संकल्पना मांडली तर ती संकल्पना मांडताना त्यांनी कोणत्या गोष्टीवरती जास्त भर दिला होता? या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, तर परिपक्वता या भागावर किंवा या गोष्टीवरती जास्त भर दिला होता एलिझा हर्लॉक यांनी, ज्यावेळी त्यांनी विकासाची संकल्पना मांडली. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, सन 1957 मध्ये मूलगामित्व, ओघवतेपणा, लवचिकता आणि उत्पादकता हे निर्णायकतेचे घटक संशोधन करून खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडलेले आहेत? या ठिकाणी आपल्याला 4 घटक आहेत. पहा, निर्णायकतेचे घटक कोणकोणते आहेत? 1957 मध्ये कोणी? मूलगामित्व, ओघवतेपणा, लवचिकता आणि उत्पादकता या निर्णायकतेचे घटक संशोधन करून कोणी मांडले होते? तर हे मांडलेले आहेत पहा ऑप्शन क्रमांक 1 तर गिलफर्ड यांनी. ऑप्शन 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, कितीही प्रयत्न केले तरी प्रगतीच्या ज्या एका विशिष्ट मर्यादेपलीकडे आपण जाऊ शकत नाहीत तो अध्ययन वक्राचा टप्पा म्हणजे डॅश होय. या ठिकाणी आपल्याला एक व्याख्या विचारलेली आहे. व्याख्या कशावरती आहे? आपल्या लिमिट्सवरती व्याख्या दिलेली आहे. आपण कितीही जरी प्रयत्न केले तरी प्रगती म्हणजे जे सक्सेस आहे याच्या एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाहीत. त्या अध्ययन वक्राचा टप्पा म्हणजे काय आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर शारीरिक व मानसिक परिसीमा त्या असतात आणि ज्यामुळे आपण प्रगतीच्या एका विशिष्ट लिमिटपर्यंत जाऊ शकतो, त्याच्या पलीकडे जाऊ शकत नाहीत. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, संवेदना निर्माण होण्यासाठी खालीलपैकी कोणकोणत्या बाबींची गरज असते? यामध्ये आपल्याला 4 बाबी दिलेल्या आहेत, त्या 4 बाबी पाहून घ्या. बाह्य उद्दीपकाची गरज असते, सक्षम ज्ञानेंद्रियाची गरज असते, आपली इच्छा असणे गरजेचे असते आणि मज्जासंस्थेची गरज असते. यापैकी अशा कोणत्या बाबी आहेत की त्यांची गरज असते संवेदना निर्माण होण्यासाठी? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अ ब ड. फक्त अ म्हणजे काय आहे तर बाह्य उद्दीपकाची गरज असते, ब म्हणजे काय आहे सक्षम ज्ञानेंद्रियांची गरज असते आणि ड म्हणजे आहे काय तर मज्जा संस्थेची गरज असते. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, खालीलपैकी कोणत्या स्रावामुळे व्यक्तीमध्ये चैतन्य निर्माण होते व त्याचे प्रमाण अधिक झाल्यास मुले वर्तनात अतिउत्साह दाखवतात? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, ज्यावेळी लहान मुले अतिउत्साह दाखवतात ते का दाखवतात तर आपल्या बॉडीमध्ये किंवा आपल्यामध्ये एक स्राव निर्माण होतो, तर तो स्राव निर्माण झाल्याच्या नंतर आपल्यामध्ये चैतन्य येतं, पण त्या स्रावाचं प्रमाण जर अधिक झालं तर अतिउत्साह येत असतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर ॲड्रिनल हे केमिकल आहे ज्यामुळे चैतन्य निर्माण होतं आणि ते जर ॲड्रिनल जास्त प्रमाणात स्रावलं तर मुले जे आहेत हे अतिउत्साह दाखवतात. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. पहा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रश्नसंच जो आहे तो मार्केटमध्ये लॉन्च झालेला आहे. लेखक आहे त्याचे राऊतवार सर आणि प्रकाशन आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांच्याद्वारे पेपर 1 आणि पेपर 2 साठी महत्त्वाचा असणारा हा प्रश्नपत्रिका संच जारी केलेला आहे. यामध्ये 2013 ते 2021 या 9 वर्षात जेवढ्या काही महत्त्वाच्या 15 परीक्षा झालेल्या आहेत तर त्या सर्व 15च्या 15 प्रश्नपत्रिका म्हणजे यामध्ये 2500 पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश आपल्याला देण्यात आलेला आहे आणि सर्वच्या सर्व जे उत्तरे आहेत हे आपल्याला फायनल आन्सर कीनुसार घेण्यात आलेले आहेत. यामध्ये मुख्य म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाची सुद्धा स्पष्टीकरण देण्यात आलेली आहेत. हे पुस्तक जर आपल्याला विकत घ्यायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, कंठग्रंथीतून थायरॉक्सिन हा स्राव जेव्हा जास्त प्रमाणात पाझरतो तेव्हा त्या व्यक्तीमध्ये खालीलपैकी कोणते लक्षण दिसून येते? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण प्रश्न घेतलेले आहेत ते पूर्णपणे बालमानसशास्त्रावरती आधारित आहेत. प्रश्न समजावून घ्या काय आहे. कंठग्रंथीतून थायरॉक्सिन नावाचा जो स्राव तयार होतो किंवा निर्माण होतो किंवा तो जास्त पाझरतो तेव्हा त्या व्यक्तीमध्ये कोणते लक्षण दिसून येते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर या ज्या व्यक्ती आहेत ह्या अस्थिर असतात, म्हणजे अनस्टेबल असतात ह्या व्यक्ती ज्यांच्यामध्ये थायरॉक्सिन स्राव जो आहे तो जास्त प्रमाणात पाझरतो त्यावेळी. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, वाचन अक्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत खालीलपैकी कोणती बाब अयोग्य ठरेल? अयोग्य म्हणजे काय, तर आपल्याला कोणती बाब चुकीची ठरेल असं विचारलेलं आहे. कशामध्ये? वाचन अक्षमता असणाऱ्या व्यक्तीमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये. तर प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर कागदावर लक्ष केंद्रित करू शकतात पण डावीकडून उजवीकडे वाचताना अवघड जाते. या ठिकाणी उघड झालेलं आहे पण ते अवघड जाते हे जे आहे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 9 आहे, अध्ययन म्हणजे अशी कृती जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडलेली आहे? या ठिकाणी आपल्याला परत एक वेळा अध्ययनाची एक व्याख्या दिली आहे, ती कोणी दिली आहे असा प्रश्न आहे. व्याख्या पहा एक वेळा, अध्ययन म्हणजे अशी कृती जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद रिस्पॉन्स देण्याचं आयोजन करते. ही जी व्याख्या आहे तर ही व्याख्या आहे पहा गॅरेट यांची. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, नवीन जन्म घेणाऱ्या अपत्यांमध्ये प्रत्येकी गुणधर्माच्या बाबतीत सरासरीकडे जाण्याचा गुणधर्म असतो, याला अनुवंशिकतेचा डॅश नियम असं म्हणतात. या ठिकाणी कोणता नियम आहे, अनुवंशिकतेचा कोणता नियम? प्रश्न एक वेळा परत पहा मित्रांनो, मी मुद्दाम प्रश्न डबल डबल घेत आहे कारण आपल्याला प्रश्न एक वेळा समजून घेणं महत्त्वाचं आहे. नवीन जन्म घेणाऱ्या अपत्यांपैकी प्रत्येकी गुणधर्माच्या बाबतीत सरासरी जाण्याचा गुणधर्म असतो, तर या अनुवंशिकतेला किंवा अनुवंशिकतेचा कोणता नियम म्हणतात? तर हा जो नियम असतो हा नियम असतो पहा परागामित्वाचा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, बड्या व्यक्तीबरोबर काढलेले फोटो, तिचे आपल्याला आलेले एखादे पत्र इतरांना दाखवून छाप पाडण्याचा प्रयत्न करणे म्हणजे डॅश संरक्षण यंत्रणेचा वापर करणे. प्रश्न थोडासा समजावून घ्या. आपण खूप मोठे मोठे जे लोक असतात, आमदार, खासदार, मंत्री, त्यांच्यासोबत काही लोक फोटो काढतात किंवा त्यांचं आलेलं एखादं पत्र आपल्याला दाखवून छाप पाडण्याचा प्रयत्न करतात. हा जो छाप पाडण्याचा प्रयत्न आहे तो डॅश संरक्षण यंत्रणेचा वापर आहे. तर ती संरक्षण यंत्रणा तिला म्हणतो आपण पहा ऑप्शन क्रमांक 2, तर तादात्म्य संरक्षण यंत्रणेचा वापर आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, अध्ययनात पठारावस्था खालीलपैकी कोणत्या कारणामुळे होते? या ठिकाणी आपल्याला पठारावस्था दिलेल्या आहेत किंवा त्यांचे कारण दिलेले आहेत. अभिरुची कमी होणे, एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे, कौशल्याचा कठीण भाग अभ्यासणे आणि प्रेरकाची तीव्रता वाढवणे, यापैकी कोणती कारणं आहेत की ज्यामुळे अध्ययनामध्ये पठारावस्था होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर अ, ब आणि क फक्त. अ म्हणजे काय आहे? अभिरुची कमी होणे, ब म्हणजे आहे एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे आणि क म्हणजे आहे कौशल्याचा कठीण भाग अभ्यासणे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, अध्ययन अक्षमता असणाऱ्या मुलांच्या शिक्षणाविषयी खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? कोणते विधान अयोग्य म्हणजे काय, तर चूक विधान कोणता आहे अध्ययन अक्षमता असणाऱ्या मुलांच्या शिक्षणाविषयी?
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, त्यांच्यासाठी अमूर्ताकडून मूर्ताकडे घेऊन जाणे ही एक गोष्ट जी आहे ती अयोग्य आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, खाली दिलेल्या मानसिक संघर्षाच्या परिणामांपैकी कोणता परिणाम अयोग्य आहे? या ठिकाणी अयोग्य म्हणजे काय, तर चुकीचा आपल्याला दिलेला आहे. लक्षात ठेवा, खाली दिलेल्या मानसिक संघर्षाच्या परिणामांपैकी कोणता परिणाम अयोग्य आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर व्यक्तीच्या कृतीयुक्तीतील जोम वाढतो हे जो परिणाम आहे तो अयोग्य आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, विचार करणे ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. यामध्ये खालीलपैकी कोणकोणत्या मानसिक प्रक्रियांचा समावेश होतो? पहा, विचार करणे ही एक जी प्रोसेस आहे ती कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे आणि खालीलपैकी कोणकोणत्या मानसिक प्रक्रियांचा समावेश त्यामध्ये होतो? यामध्ये अवबोध, संकल्पना, तर्क व चिकित्सा आणि स्मरण. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक 4, तर अ, ब, क, ड सर्व. अ म्हणजे अवबोध, बी म्हणजे संकल्पना, क म्हणजे तर्क व चिकित्सा आणि ड म्हणजे स्मरण. तर या सर्व प्रक्रियांचा समावेश होतो ज्यावेळी विचार करत असतो. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, अध्ययन उपपत्तीच्या आधुनिक उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होतो? या ठिकाणी आपल्याला 4 उपपत्ती दिलेल्या आहेत. स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती, ब्लूम यांची प्रभुत्व अध्ययन उपपत्ती, थॉर्नडाईकची सहसंबंध उपपत्ती आणि बांदुरा यांची सामाजिक अध्ययन उपपत्ती. तर यापैकी कोणत्या उपपत्तींचा समावेश होतो आधुनिक उपपत्ती या वर्गामध्ये? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर ब आणि ड फक्त. तर ब मध्ये काय आहे, तर ब्लूम यांची प्रभुत्व अध्ययन उपपत्ती आणि ड म्हणजे आहे बांदुरा यांची सामाजिक अध्ययन उपपत्ती यांचा समावेश होतो. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, सन 1990 मध्ये भावनिक बुद्धिमत्तेची उपपत्ती जॉन मेयर व डॅश यांनी मांडली होती. या ठिकाणी दोघांनी मिळून 1990 या वर्षी भावनिक बुद्धिमत्तेची उपपत्ती मांडली होती. त्यामध्ये पहिलं नाव आहे पहा जॉन मेयर आणि दुसरं नाव कोण आहे, तर दुसरे आहेत यामध्ये पीटर सॅलोवी. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान अध्ययनाचे वैशिष्ट्य दाखवते? पहा, अध्ययनाचे वैशिष्ट्य दाखवणारे विधान कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर अध्ययनामुळे आकलन होते हे जे आहे हे अध्ययनाचं एक विधान असणार म्हणजे एक वैशिष्ट्य आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 19 आहे, अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणांमध्ये ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाचा समावेश होत नाही? म्हणजे यापैकी 4 पैकी असे 3 मानसशास्त्र आहेत की त्यांचा समावेश होतो, पण एक असे आहेत की त्यांचा समावेश होत नाही. कशामध्ये? अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणामध्ये ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर ग्रुथ यांचा समावेश नाही. यामध्ये लेविन, गॅने आणि ब्रुनर या तिघांचाही समावेश होतो. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, औपचारिक अध्यापन उपपत्ती या वर्गातील विशिष्ट रचनावादी अध्यापन उपपत्तीचे पुरस्कर्ता डॅश आहेत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर जॉन डुई हे जे आहेत हे औपचारिक अध्यापन उपपत्ती या वर्गातील विशिष्ट रचनावादी अध्यापन उपपत्तीचे पुरस्कर्ते म्हणून मानले जातात, जॉन डुईक. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रावरती विचारलेले प्रश्न. हे प्रश्न 1 आणि पेपर 2 साठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी, त्याला जाऊन जॉईन करा, त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.